नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. जागले पशु पक्षी, जागले शेगाव नगर, जागली ही धरणी, जागला आनंद सागर. जागले पशु पक्षी, जागले शेगाव नगर, जागली ही धरणी, जागला आनंद सागर. सूर्य क्षितिजी आला उजळत रानावना, सूर्य क्षितिजी आला उजळत रानावना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. आरतीचे ताट घेऊन भक्त जमले दारी, घंटेचा नाद झाला पोहोचला दूरवरी. आरतीचे ताट घेऊन भक्त जमले दारी, घंटेचा नाद झाला पोहोचला दूरवरी. भक्त रे तुझे भोळे करती तुला वंदना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. मीही मंदिरी आलो तुझा रे दास होऊन, पावन कर देवा मला रे दर्शन देऊन.
मीही मंदिरी आलो तुझा रे दास होऊन, पावन कर देवा मला रे दर्शन देऊन. हाक ऐक रे माझी तू संत सज्जना, हाक ऐक रे माझी तू संत सज्जना. दर्शन द्या हो आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्या ओ आम्हा साऱ्यांना दया घना. निद्रा हो पुरी झाली नेत्र उघडा जरा, भक्त ही आतुरले करण्या मानाचा मुजरा. निद्रा हो पुरी झाली नेत्र उघडा जरा, भक्त ही आतुरले करण्या मानाचा मुजरा. आळवी तो भक्त तुला देवा रे पुन्हा पुन्हा, आळवी तो भक्त तुला देवा रे पुन्हा पुन्हा. दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. उठा उठा ओ आता श्री संत गजानना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना, दर्शन द्याओ आम्हा साऱ्यांना दया घना. धन्यवाद.